नमस्कार मंडळी, मी स्नेहल. तर कसे आहात सगळे? तर आज आपण बनवणार आहोत hyderabadi chicken, तेही एका सोप्या पद्धतीने. रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे तवा घेतलेला आहे, तव्यामध्ये धणे घेतले एक चमचा, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, काजू घेतलेले आहेत. काजूने खूप छान चव येते, नक्की ट्राय करून बघा. पांढरे तीळ घेतलेले आहेत, काजू घातल्यामुळे चिकन घट्ट होतं. तर इथे लवंग, दालचिनी, चक्रफूल आणि काळी मिरी घेतलेली आहे. हे मसाले सुगंध येईपर्यंत परतून घ्यायचे. तर हे सगळे सुके मसाले तव्यावर भाजून घेतले आहेत. यातच लाल बेडगी मिरची घालायची, बेडगी मिरचीने खूप छान कलर येतो, तर हेही घालायचं आहे. आणि सगळे मसाले, खडे मसाले परतून घ्यायचे व्यवस्थित. तर हे सगळे खडे मसाले भाजून झालेले आहेत, ते एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. खडे मसाले थोडे थंड झाले की याची बारीक पावडर करून घ्यायची. खडे मसाल्यांची बारीक पावडर करून घेतलेली आहे. तर इथे कांदा परतण्यासाठी तेल घेतलेलं आहे, तेल तापलेलं आहे, यात कांदा परतून घेतलेला आहे. या स्टेजलाच हा कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. जर कांदा जास्त परतला तर तो काळा होतो आणि कडू चव लागते, कडवटपणा येतो त्या रेसिपीला. खडे मसाल्यांची जी पावडर केली होती त्यातच हा परतलेला कांदा घातला, त्यात थोडंसं पाणी घालायचं आणि वाटण तयार करून घ्यायचं. चिकन मॅरिनेट करून घेऊयात. चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून, त्यात दही घातलं, एक वाटी दही घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातलं कोणतंही दही घेऊ शकता, घरी बनवलेलेही चालेल. परतलेला कांदा घालायचा, त्याने चव खूप छान येते. परतलेला कांदा यात मॅरिनेट करून घ्यायचा आहे. आता यात मसाले घालूयात. लाल तिखट घातलेलं आहे, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्तही करू शकता. हळद घातली पाव चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे चिकन सगळे मसाले एकत्रित करून घ्यायचे, जेणेकरून ह्याला चव खूप छान येईल. तर इथे सगळे मसाले चिकनला व्यवस्थित कोट करून घेतलेले आहेत. चिकन बनवण्यासाठी इथे जाड तळाची कढई घेतली, यात एक चमचा तेल घातलेला आहे, एक मोठा चमचा. यात तमालपत्र आणि आलं लसूण पेस्ट घातली, कढीपत्त्याची पानं घातली. कढीपत्त्याची पानं आणि आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर यात जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं, ते परतून घ्यायचं. याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातला कच्चेपणा निघून जाईल. आणि जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते यात घालायचं, तेही छान परतून घ्यायचं आहे मीडियम टू लो फ्लेमवर. याला परतण्यासाठी थोडा वेळ झाकण ठेवायचं, एक दोन मिनटं. तर झाकण काढून बघितलं तर मस्त असं उकळी आलेली आहे. चिकन परतून घ्यायचं आहे व्यवस्थित.
एक दहा ते पंधरा मिनटं चिकन हे मध्यम ते मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही अजूनही Snehal's Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा अशाच सोप्या रेसिपीज बघण्यासाठी. तर हे चिकन तयार झालेलं आहे. सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. हे तुम्ही पार्टीसाठी किंवा घरी Lunch dinnerसाठीही करू शकता. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन छान छान आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.